शिरा बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी रवा, बारीक रवा घ्यायचा, एक वाटीला थोडी कमी साखर घ्यायची, एक मोठा कप भरून दूध घ्यायचं. गार्निशिंगसाठी बारीक करून काजू आणि बदाम, बेदाणे, विलायची पूड आणि 2 पिकलेली केळी. याबरोबरीने साजूक तूपही आपण रेसिपीमध्ये टाकणार आहोत.
सर्वात आधी आपण थोड्याशा तुपामध्ये ड्रायफ्रूट भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स खूप पटापट भाजले जातात. गोल्डन ब्राऊन करायचे आणि लगेच काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता भाजले. आता लगेच आपण गॅसवरनं काढून घेऊया. आता आपण एक मोठा चमचा तूप टाकूया रव्यासाठी, रवा भाजून घेण्यासाठी. रव्याचा रंग बदलेपर्यंत रवा तुपामध्ये भाजून घ्यायचा. त्याला खमंग असा वास येतो, सुटतो, तोपर्यंत भाजून घ्यायचा. रवा भाजून होईपर्यंत केळी स्मॅश करून घ्यायची किंवा केळीचे असे बारीक बारीक काप करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता रव्याचा रंग व्यवस्थित बदललेला आहे. आता आपण गॅस बंद करून ते बाजूला काढून घेऊया. आता आपण त्याच पॅनमध्ये आपलं दूध टाकून घेऊया.
ग्लास, मोठा ग्लास.
दुधामध्ये तुम्ही लागेल तसं थोडंसं पाणी सुद्धा टाकू शकता, अर्धा वाटी वगैरे. आता आपण या दुधाला उकळी येण्याची वाट बघूया. आता दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण लगेच त्याच्यामध्ये रवा टाकूया. रव्याच्या गुठळ्या नाही होऊन द्यायच्या, केअरफुली रवा टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं. आता आपण केसर मिक्स केलेलं थोडंसं दूध आहे ते टाकूया. ऑप्शनल आहे, पण केसर टाकल्यामुळे रंग छान येतो शिऱ्याला. आता आपण केळी टाकूया त्याच्यामध्ये. व्यवस्थित एकजीव करून घ्यायची केळी, असे कुठेही त्याचे तुकडे वेगळे लागतात का म्हणत रव्यामध्ये. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता आपण ह्याच्यात इलायची पावडर टाकून घेऊया. आता लगेच आपण साखर मिक्स करून घेऊया.
एक वाटी रवा जर तुम्ही घेतला असेल तर एक वाटीला थोडी कमी साखर टाकायची किंवा तुमच्या गोडीच्या चवीप्रमाणे. आता तुम्ही बघू शकता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे मिश्रण. आता आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकूया, बेदाणे सुद्धा टाकून घेऊया. आता तुम्ही बघू शकता शिरा तयार झालेला आहे. आपण गरमागरम तो सर्व करून घेऊया. आता आपण बेदाणे आणि ड्रायफ्रूट्सनी मस्तपैकी त्याला गार्निशिंग करून घेऊया.
तर अशा प्रकारे आज आपली साजूक तुपातली गोड शिऱ्याची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर का व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.